लाईव्ह कमर्शियल.
जाऊ दे, जाऊ दे. नाही, 4 वाजेपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे. मग 2 मिनिटं तर काय, 2-3 मिनिटं तर काढू शकतो आपण.
नाही, 4 वाजेपर्यंत होऊ दे.
हो ना.
महाविकास आघाडीने विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्यावर दिनांक 5 तारखेला अविश्वास प्रस्ताव नियमाप्रमाणे दिला होता, रिमूव्हल. आणि हा दिलेला असताना याच्यात 14 दिवस आधी आणि मग 14 दिवसानंतर काय त्याच्यात नियम आहे, किती सदस्यांनी उभा राहून हा रिमूव्हल मांडावा आणि मग 7 दिवसानंतर सभापतींना जसं योग्य वाटेल तसं तो प्रस्ताव ठेवणं, त्याच्यावर चर्चा करणं, मतदान घेणं, जे काही सभापतीच्या अधिकारात ते केलं पाहिजे. परंतु असं असताना काल हा रिमूव्हल नाकारला आणि आज कुठेही शेड्यूलमध्ये नसताना, कार्यक्रम पत्रिकेत नसताना विधान परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपसभापतीवर विश्वास दाखल करण्याचा प्रस्ताव ठेवला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे. खरं तर पॉइंट एवढा मोठा जर ठेवायचा तर त्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनची गरज नाही, त्यांनी रितसर ठेवायला पाहिजे होता. ठेवल्यानंतर आम्ही त्याच्यावर पोल मागितलं, पोल दिलं गेलेलं नाही. बहुमत महायुतीकडे आहे, पाशवी बहुमत आहे, त्याचा माज त्यांना चढलेला आहे. भले आम्ही मांडलेला प्रस्ताव रिजेक्ट होईल, रिमूव्हल काय जे व्हायचं ते होईल, परंतु त्याच्यावर आमची भूमिका मांडू देण्याची आवश्यकता होती. सभागृहात ही भूमिका मांडू न देता रेटून त्यांनी हा प्रस्ताव मंजूर केला, त्याला आम्ही विरोध केला. तासभर आम्ही या संदर्भात परिषदेमध्ये सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांनी घोषणा दिल्या, या सगळ्या गोष्टीला विरोध केला, कारण ही लोकशाहीची हत्या आहे. सभापतींनी ज्या पद्धतीनं हे निर्णय दिले किंवा निर्णय घेतले हे खऱ्या अर्थानं लोकशाहीला बाधक आहेत. आणि विधान परिषद हे राज्याचं एक वरिष्ठ सभागृह असताना त्याची जी संस्कृती आहे, त्याची जी प्रथा आहे, परंपरा आहे, याला सुद्धा छेद देणार आहे. आणि हे सगळं असताना राज्याचे मुख्यमंत्री सभागृहात होते, नंतर सभापती प्रत्यक्ष डायसवर न येता त्यांनी तालिका सभापतींना बसवलं. थोडक्यात या सगळ्या विषयापासून दूर जाण्याचा प्रयत्न सभापतींनी केला. अधिकारी सुद्धा याच्यात दोषी आहे, कारण त्यांनी याच्यातले नियम, जर आम्हाला नियम लागू आहे, या नियमानुसार विधान परिषदेचं काम चालतं, आम्ही नियमानुसार दिला तर त्यांनी सुद्धा नियमानुसार अशा पद्धतीनं प्रस्ताव आणायला पाहिजे होता. परंतु विरोधी पक्षाला नियम लागू आणि सत्ताधारी पक्षाला कोणतेच नियम लागू नये असं होणार नाही. विरोधी पक्षाचा एक जरी सदस्य असला तरी शेवटी लोकशाही, या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली पाहिजे.
हे अधिवेशन जसं सुरू झालं तसं विरोधी पक्षावर एक अन्याय करण्याची भूमिका सातत्यानं सत्ताधारी पक्ष सभागृह बंद पाडतं, सत्ताधारी पक्ष सभागृह तहकूब करण्यासाठी प्रयत्न करतं, सत्ताधारी पक्षच कामकाजाचा वेळ वाया घालवतं, अशा पद्धतीनं स्थिती चालू आहे. आणि म्हणून आज आम्ही हे सगळ्या कारणाला धरून सभापतीवर सुद्धा एक अविश्वास प्रस्ताव आज आम्ही महाविकास आघाडीने दाखल केलेला आहे. कारण नियमानुसार काम होत नाही, विरोधी पक्षाचे हक्क डावलले जातात, ही भूमिका घेऊन आम्ही सभागृहाचा विश्वास त्यांनी गमावला आहे, म्हणून एक आम्ही त्यांना दूर करावा अशा प्रकारचा रिमूव्हल प्रस्ताव मांडलेला आहे. मला असं वाटतं ज्या पद्धतीनं बहुमत आलं, या बहुमताची एक मस्ती, एक माज सत्ताधारी पक्षाला दोन्ही सभागृहात आलेला आहे. आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिका, विरोधी पक्षाचा मान, विरोधी पक्षाचा सन्मान या सगळ्या केल्या पाहिजे. मंजूर करणं न करणं हा शेवटी सत्ताधारी पक्षाचा विषय आहे, परंतु या भूमिकेमुळं आम्ही सभापतीवर सुद्धा अविश्वास व्यक्त केला आहे. उद्या आम्ही आजच्या कामकाजावर सुद्धा आम्ही बहिष्कार घातलेला आहे. उद्या आम्ही विधान परिषदेचं कामकाज काळ्या फिती लावून सर्व महाविकास आघाडीचे सदस्य काळ्या फिती लावून आम्ही कामकाज करणार आहोत. हा, त्याशिवाय आम्ही ही भूमिका घेतली, उपसभापती ज्या वेळेस डायसवर बसतील त्यावेळेस महाविकास आघाडीचा कोणताही सदस्य कामकाजात भाग घेणार नाही, ही सुद्धा भूमिका आम्ही ठेवलेली आहे. आणि उद्यापासून आम्ही काळ्या फिती लावून या कामकाजात सहभागी हो आणि आज दुपारनंतर आम्ही पूर्णपणे कामकाजावर बहिष्कार टाकलेला आहे.
असतील तेव्हा आम्ही
हे पण निर्णय का कोणत्या नियमाने घेतला हा आमचा प्रश्न आहे. आम्ही आताही तालिका सभापती बसल्यानंतर चला आमचा आम्ही नियमानुसार 14 दिवस आधी दिलेला प्रस्ताव आहे, त्याच्यात आम्ही पुस्तक दाखवलं, या पुस्तकामध्ये नियम कायदा याचे सगळे कलम आहेत. सत्ताधारी पक्षाने कोणत्या नियमाने अशा पद्धतीनं विश्वास प्रस्ताव व्यक्त केला याचा खुलासा व्हायला पाहिजे ना. नियमानुसार सभागृह चालतं. कोणी हे पण अशी प्रथा परंपरा आहे, सिंगल लाईन प्रस्ताव ठेवत असतात, अशा पद्धतीनं परंपरा आहे.
एक लाईनचा प्रस्ताव.
तुम्ही सगळे नियम बघा, कायदे बघा, एका ओळीचा प्रस्ताव असतो, तो आम्ही एका ओळीत मांडलेला आहे. याच्या आधी मांडले गेलेले आहेत. तुम्ही लोकसभेचा इतिहास बघा, राज्यसभेचा बघा, विधानसभेचा बघा आणि परिषदेचा आदेश बघा. सिंगल लाईन प्रस्ताव असतो, तो सिंगल लाईन आम्ही मांडलेला आहे.
सांगितली ना आम्ही आज सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकलं. उद्या आम्ही काळ्या फिती लावणार आहे आणि उपसभापती ज्यावेळेस डायसवर असणार त्यावेळेस आम्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेणार नाही.
हिंदी, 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 हिंदी.
विधिमंडळाचे नेते बोलतील.
Sandhya Live.